भाजपला लवकरच नवे राष्ट्रीय अध्यक्ष मिळणार आहेत. bihar विधानसभा निवडणुकीपूर्वी ही घोषणा होण्याची शक्यता आहे, कारण नव्या अध्यक्षाच्या नेतृत्वाखालीच भाजप bihar विधानसभा निवडणूक लढवणार आहे. आता नव्या अध्यक्षपदी कुणाची वर्णी लागणार आणि bihar निवडणुकीसाठी भाजप काय रणनीती आखणार, पाहूयात त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी कुणाची वर्णी लागणार, कोणता मोठा बदल होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपनं संपूर्ण लक्ष bihar विधानसभा निवडणुकीवर केंद्रित केलंय. यासाठीच पुढचं पाऊल म्हणजे नव्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली bihar निवडणूक लढवण्याची भाजपची रणनीती आहे. त्यामुळे दिल्लीतील भाजप मुख्यालयात गेल्या काही दिवसांपासून बैठकांचा सिलसिला सुरू झाला आहे आणि यात नवे अध्यक्ष कोण असणार यावर खलबतं सुरू आहेत. bihar विधानसभा निवडणुकीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. पक्ष नेतृत्वात बदल होऊन नवा अध्यक्ष मिळाल्यास भाजप आपली निवडणूक रणनीती अधिक धारदार करण्याचा प्रयत्न करू शकतो. सध्याचे अध्यक्ष jp nadda यांचा कार्यकाळ संपत आलाय, त्यामुळे नव्या अध्यक्षाच्या नावाची चर्चा सुरू झाली आणि अध्यक्षपदाचाही तिढा लवकरच सुटेल अशी शक्यता वर्तवली जाते. भाजप राष्ट्रीय अध्यक्षपदाची सूत्र कुणाच्या हाती दिली जाणार हेही पाहावं लागणार आहे. सध्या तरी भूपेंद्र यादव आणि धर्मेंद्र प्रधान यांची नावं चर्चेत आहेत. असं असलं तरी अंतिम निर्णय हा पंतप्रधान मोदींचा असणार आहे. त्यातच भाजपमध्ये पिढी बदलाची चर्चा सुरू आहे, तर संघाचं मत कोणत्या बाजूला आहे हेही महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र असं असलं तरी bihar विधानसभा निवडणुकीच्या आधी भाजपला नवा राष्ट्रीय अध्यक्ष मिळणार हे जवळपास निश्चित झालंय. पक्षाच्या संविधानानुसार राष्ट्रीय अध्यक्षाची निवड कमीत कमी एकोणीस राज्यात झाली पाहिजे. त्यानुसार अठ्ठावीस राज्यात नव्या अध्यक्षाची निवड झाली आहे. तरीही दिल्ली, उत्तर प्रदेश, गुजरात यासारख्या अन्य काही राज्यांमध्ये भाजप अध्यक्षाची निवड बाकी आहे. या निवडणुकीत उशीर होण्यामागचं मुख्य कारण म्हणजे उपराष्ट्रपती पदाची निवडणूक. जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यानंतर नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होईल. एन डी एनं cp radhakrishnan यांना उमेदवार म्हणून घोषित केलंय, तर इंडिया आघाडीनं सुदर्शन रेड्डी यांना. cp radhakrishnan यांच्या विजयाची शक्यता अधिक आहे. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी पक्षाच्या शंभरहून अधिक नेत्यांशी चर्चा करण्यात आली आहे. यात माजी अध्यक्ष, केंद्रीय मंत्री आणि आर एस एसच्या वरिष्ठ नेत्यांचाही समावेश आहे. या सर्व पार्श्वभूमीवर भाजपचा नवा राष्ट्रीय अध्यक्ष कोण असणार आणि तो बिहारच्या रणधुमाळीत भाजपला किती यश मिळवून देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.